हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे माय लाईफलाईन स्वरा अँड स्वराज. तर चला, नाश्ता सेंटर तर आपलं लागलेलं आहे. तर इथं माझा पहिला दिवस नाश्ता सेंटरचा कसा गेला ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. उठून नाश्ता सेंटरला गेली, तिथं तयारी करून दिली. त्याच्यानंतर धावपळत धावपळ करत मी घरी आली. घरी आल्यानंतर स्वराजची तयारी करून त्याला शाळेत सोडून दिला आणि नंतर घरी आणलं.
बाय का टीचरला, बाय. चल, आपल्या टीचरला बाय कर ना. अरे अरे स्वराज.
श्री स्वामी समर्थ. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. आणि धन्यवाद तुमच्या सर्वांचा की तुम्ही मला प्रत्येक परिस्थितीमध्ये साथ देता आणि मला भरपूर म्हणजे समजून घेता आणि माझ्या व्यवसायाला तुम्ही भरपूर शुभेच्छा दिल्या. आणि भर स्वामी म्हणतात जे शक शक्य आहे ना ते तुम्ही करा आणि जे अशक्य असेल ना ते करायला मी समर्थ आहे. त्याच्यामुळे स्वामींच्या आशीर्वादाने मी छोटासा का होईना स्वतःचा व्यवसाय चालू केलेला आहे. कारण कसं आहे, मी जर कुठं जॉब केला, माझं पण ग्रॅज्युएशन झालेलं आहे, मला कॉल सेंटरचा जॉब आज पण आहे. ते सर तर मला रेग्युलर कॉल करतात की मॅडम जॉबला या, जॉबला या. परंतु कसं आहे, जर मी जॉब केला तर माझ्या दोन्ही मुलांकडे, नवऱ्याकडे, संसाराकडे दुर्लक्ष होणार. म्हणून मला असं वाटलं की चला छोटासा का होईना आपला स्वतःचा व्यवसाय लावावा. परंतु एक सांगते, हे ही आहे कष्टाची कमाई आणि कष्ट करताना तुम्हाला दिवस रात्र एक करावा लागतो, तुम्हाला तहान भूक सर्व सोडून द्यावं लागते. तर इथं रात्रभर मी तयारी करून ठेवलेली होती आणि सकाळी उठल्याबरोबर सगळ्यात अगोदर मी इडली लावून दिल्या आणि इडल्या लावल्यानंतर मी भरपूर सारा असा सांबार मसाला केलेला आहे इडल्यांसोबत. तिथं गेल्या गेल्या म्हटलं नाश्ता सेंटर आपलं चालू व्हायला पाहिजे. हा पहिला दिवस होता म्हणून सर्व मी घरूनच करून घेत गेली होती. आणि रेसिपी अजून मी तुमच्यासोबत कोणत्या शेअर केलेल्या नाही आहेत, कारण शूट करणं सकाळी पॉसिबल नाही प्रत्येक रेसिपीचा, त्याच्यासाठी एकदम रिकामं पाहिजे. आणि गणेशजी त्यांच्या कामात असतात, मी माझ्या, त्याच्यामुळे तो शूट काही घेतला गेलेला नाही. तर पहिल्या दिवशी आमच्याकडे एवढं सामान होते ना आणि एवढी आमची धावपळ झाली की ते तुम्ही आता पुढं बघणार आहे.
फ्रेंड्स, तर बघू शकता सर्व आता मी तयारी केलेली आहे, इडली वगैरे सांबार वगैरे केलेला आहे आणि नंतर मग बाकीचं तिथं करणार आहोत. स्वराज बघा.
तर आम्ही दोघं जेव्हा शॉपसाठी निघालो ना तर तेव्हा स्वराज अक्षरशः असा झोपलेला असतो. परंतु काय करू, आपली मजबुरी आहे. परंतु आई खाली असते त्याच्यामुळे टेन्शन नाही. तर सामान भरपूर होतं त्याच्यामुळे गाडीवर टू व्हीलरवर नेलं, एवढं मोठं पॉसिबल नव्हतं. मग त्याच्यामुळे मी गणेशजीला बोलली आजच्या दिवस आपण ॲटो सांगूया आणि नेक्स्ट टाईमपासून एकदम सामान कमीच राहणार, कारण हे सर्व आम्ही गाडीमध्येच ठेवणार आहे सामान. तर आम्ही एक ॲटो सांगितला आणि त्या ॲटोमध्ये संपूर्ण सामान आम्ही टाकलेलं आहे आणि फायनली जिथं आमचं शॉप आहे ना तिथं आम्ही पोहोचलेलो आहोत. आणि पोहोचल्यानंतर बघितलं की काय तर तिथं ट्रॅव्हल्स उभी होती, त्याच्यामुळे पाच ते दहा मिनटं आमचे तसेच गेले. त्याच्यानंतर सर्व ॲटो ॲटोतलं सामान आम्ही काढलेलं आहे बाहेर, तुम्ही बघू शकता एवढं सारं आमच्याकडे सामान होतं. आणि सामान काढल्याबरोबर सगळ्यात अगोदर आम्ही गाडी उघडली, ते स्वच्छ पुसून घेतली, सर्व सामान धुवून वगैरे घेतलं. पावसाळ्याचे दिवस आहे, भरपूर असं पाणी चालू आहे आणि आमचं दुकान कच्चं आहे आणि हॉटेल पण आहे, परंतु जास्तीत जास्त आमच्या गावामध्ये लोकांनी ठेल्यावरच चहा नाश्ता सेंटर लावलेले आहे. त्याच्यात आपला पण एक ठेला, बरोबर ना. कोणतंच काम छोटं मोठं नसते, फक्त प्रयत्न करून बघायचे. तर आता इथं शेगड्या शेगड्या वगैरे पेटून दिलेल्या आहे, आम्ही पूजा वगैरे केली, नारळ वगैरे फोडून दिलेला आहे आणि आता सुरू करणार आहोत आम्ही आमच्या नाश्ता सेंटरची. तर गणेशजीने तिकडून ठेवलेला आहे गुळाचा चहा आणि इकडून करायचे होते मला मंचुरियन भजे. तर मंचुरियन भजे कसे करतात, तर आपली पत्तागोबी असते ना, त्याच्यात आपल्याला मक्का पावडर टाकावं लागते, थोडासा मैदा, तिखट मीठ, ठेचा वगैरे टाकून एकच नंबर मंचुरियन भजे होतात, जे की मी तुम्हाला नेक्स्ट मध्ये नक्कीच त्याची रेसिपी शेअर करणार आहे. आणि दुकान झाल्या झाल्या तुम्हाला सांगते, भरपूर कस्टमर आले सुरुवातीलाच, कारण मंचुरियन भजे कसे नवीन आहेत त्याच्यामुळे लोकांना ते खा ऐकूनच खूप छान वाटलं आणि खाणाऱ्यांची गर्दी झाली.
पलटवा ना. तर आता इथं नाश्ता सेंटर आपलं ओके लागलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता स्वराजला शाळेत पाठवायचं आहे ते, तर मी जात आहे घरी.
तर गणेशजीचा मी सेटअप लावून दिला, म्हणजे पूजा वगैरे केली, काय म्हणतो सांबार इडली मसाला तयारच होता, मग भजे तळून दिले, त्याच्यानंतर मंचुरियन भजे तळून दिले, चहा पण रेडी होता. आणि त्याच्यानंतर मी ना धावत पळत घरी आली आणि घरी लान आल्यानंतर बघतो ती काय फक्त वीस मिनटं टाईम होता. मग आल्याबरोबर सगळ्यात अगोदर स्वराजचा ब्रश केला, स्वराजचा ब्रश झाला तसाच मी स्वराजला दूध दिलं. तो दी दूध पिये पियेपर्यंत मी काय केलं, हॉलमध्ये ज्या बेड्स वगैरे सात्र्या वगैरे आमच्या अंथरून टाकलेले होते ना, ते सर्व मी का काढून ठेवले. तो दूध पियेपर्यंत, तो दूध पिल्या लगेच त्यांची आंघोळ केली आणि आंघोळ केल्यानंतर लगेच मी त्याची तयारी केलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप म्हणजे खूप धावपळ हो होत आहे. आणि ते तर बरं झालं की मी गाडी घेतली नाही तर एवढं सर्व बिना गाडीचं किंवा ॲटोचं पॉसिबलच नसतो, कारण की एवढ्या वेळा जर आपण ॲटो सांगितलं तर पन्नास पन्नास रुपयानं दहा चक्राचे म्हणजे पाचशे रुपये आपले तेच गेले असते. म्हणून मी थोडंसं आठ दिवस लेट लावलं, पण पण मी गाडी घेतलीच. आणि तुमच्या सर्वांची पण इच्छा होती की ताई एक गाडी घ्या. तर फायनली आता इथं स्वराजची तयारी झालेली आहे, मस्तपैकी त्याला तयार केलेला आहे. त्याचा युनिफॉर्म कसा आहे ते नक्कीच सांगा.
चला तर स्वराजच्या शाळे स्वराजला आता शाळेत सोडून येते. सकाळी घाईगडबडीत मी ना मूंग भज्यांचं नेणंच विसरली होती, तर आता मूंग भज्यांचं घेऊन जाते. सगळ्यात अगोदर स्वराजला शाळेत सोडून देते आणि नंतर शॉपला जाते. कुठे आहे थैली स्वराज, कुठे आहे? ठेवलं का बाय? हे बघा, हे घेऊन जायचं. थांब, मला गाडी चालू करू द्या स्वराज, थांब दोन मिनिटं.
आणि स्वराजला शाळेत वगैरे पोहोचून दिलेला आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा मी पोहोचलेली आहे माझ्या नाश्ता सेंटरवर. तर मी जे भजी वगैरे काढून ठेवलेली होती ना ती संपलेली होती आणि हे आबाजी आले होते तर यांना गरमागरम मूंग भजी पाहिजे होती, तर मी पुन्हा मूंग भजी तळायला सुरुवात केली. आणि कसं आहे, थोडं थोडं पाऊसही चालू होता, त्याच्यामुळे मूंग भजी सर्वात जास्त जर डिमांड कोणत्या गोष्टीला होती आमच्या नाश्ता सेंटरला तर मूंग भजी आणि मंचुरियन भजी, कारण पाणी चालू होतं आणि पाण्यामध्ये मूंग भजी कशी लागतात हे तर तुम्हा सर्वांना माहितीच आहे. मग पुन्हा माझी ड्युटी लागली शाळेवर जाण्यासाठी, कारण दहा वाजले होते आणि सुरुवाती सुरुवात आहे म्हणून एकच तास स्वराजची शाळा असते नऊ ते दहा आणि त्यामध्ये त्यांना फक्त टिफिन आणि बॉटलच द्यावं लागतो. मग मी शाळेत गेली.
से हाय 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 कर हाय कर माझं पिल्लू. अशमा, मम्मा कुठे गेली होती? मम्मा कुठे गेली होती? अरे बापरे, आज खेळला का तू शाळेत? हा, टिफिन बॅग घे ना आपली.
टिफिन बॅग घे बेटा. बाय कर, बाय कर,
बाय कर टीचरला.
बाय.
बाय. चल आपल्या टीचरला बाय कर ना. अरे अरे स्वराज, टीचरला बाय कर, बाय कर टीचरला.
बस आता थोडंसं अर्धा तास अजून वाढून देऊ आम्ही, नंतर मग भेटू.
जा टीचरला सांग मी चाललो म्हणा, बाय. आता तर हसत आहे.
स्वराजला घरी आणलं, पूर्ण घर क्लीन केलं, फरची पुसल्या, देवपूजा केली. हे सकाळचे भांडे भरपूर पडलेले होते, हे भांडे घासली आणि भांडे घासल्यानंतर आय माझी मावशी येणार होती, त्याच्यामुळे मला स्वयंपाक तर करायचाच नव्हता. तर अशी माझी धमचाक झालेली आहे आणि भांडी म्हणसाल तर एवढी निघालेली आहे, अक्षरशः माझी संध्याकाळपर्यंत हे हात दुखत होतं, एवढी सारी भांडे निघत होती, किती घासू आणि किती नाही. परंतु it's okay, काहीतरी कष्टाचं आपण करतोय तर आपल्याला त्या कष्टाचा मोबदला म्हणजे मेहनतच करावं लागणार. कारण सर्वांचं असं म्हणणं होतं ना, तुम्ही यूट्यूबच्या भरोश्यावर खाता खाता खाता, मेहनत करून बघा, मेहनत करून बघा. कसं आहे, आधीपासून मी मेहनत केलेली आहे, त्याच्यामुळे मला टेन्शन नाही, मेहनत करायची लाज नाही आणि टेन्शन पण नाही.
चला तर मी आता देवपूजा वगैरे केलेली आहे आणि सर्व घर आवरून घेतलेलं आहे, कारण भरपूर घरात भांडी वगैरे सर्व घासायची बाकी होती. चला स्वराज लवकर आणते, लावतो मी. स्वराजचा एक खाऊचं खा टेन्शन, खाऊ घ्या आमच्यासोबत. चल चला तर आता आम्ही आज जात आहोत शॉपवर पुन्हा एकदा.